नमस्कार, मी Ronak Shinde म्हणजेच सावली होईन सुखाची मधला रुद्र.
नमस्कार, मी Seema Kulkarni म्हणजेच सावली होईन सुखाची या मालिकेतली तुमची गौरी.
तर प्रेक्षकांनो, तुम्हाला हे सांगायला मला खूप आनंद होतो आहे की सावली होईन सुखाची आणि Premas Ranga Yave ह्या दोन्ही मालिकांचा Mahasangam होतो आहे. तर तो Mahasangam तुमच्या भेटीला लवकरच येणार आहे. तर तुम्ही जसं दोन्ही मालिकांवर प्रेम केलं तसंच ह्या मालिकेतल्या महासंगमांवरही प्रेम करा. Mahasangam आवर्जून बघा, कारण कथा थोडी पुढे सरकणार आहे. रुद्र व्यक्त होणार आहे की नाही किंवा अक्षरा व्यक्त होणार आहे की नाही सुंदर समोर, हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही आवर्जून बघा.
मी थोडं मालिकेबद्दल सांगते आमच्या, म्हणजे बऱ्यापैकी प्रेक्षक बघत असतील आणि ज्यांनी कोणी बघितली नसेल त्यांनी बघायला सुरुवात करा खरं तर मालिका, कारण आत्ता आम्ही ॲक्च्युअल जी गोष्ट होती रुद्र आणि गौरीच्या प्रेमाची, तर तिथे आम्ही आलो आहे. म्हणजे आता गौरीलाही कळलेलं आहे, काही एपिसोड्समध्ये पाहिले असतील तुम्ही की तिचं रुद्रावर प्रचंड प्रेम आहे आणि पण तिला असं कुठेतरी वाटत असतं की रे मी यांच्या घरात मेडचं काम करते आणि तो म्हणजे माणूस म्हणून मोठा आहे किंवा सगळ्याच श्रीमंतीने मोठा आहे आणि मी त्याच्या योग्यतेची नाही असं तिला कायम वाटत असतं. तर तिने असा विचार केला पाहिजे की नाही केला पाहिजे, म्हणजे प्रेमात हा विचार केला पाहिजे की नाही, हे तुम्ही कमेंटमध्ये पण सांगा. <laughs> आणि आता खरं तर मेन गोष्ट सुरू झाली आहे आमच्या मालिकेची. रुद्रालाही कळलंय कुठेतरी की आता गौरीवर आपलं प्रेम आहे, मग आता ते कसं व्यक्त होणार किंवा आणि त्याला असं वाटतं की गौरीचं लग्न झालं आणि तिला एक मुलगी आहे, तर त्याला अजून सत्य माहिती नाही आहे आणि ती गौरी घरात खोटं बोलून राहते खरं तर. आता ह्याला प्रेम रिअलाईज झालंय, पण जेव्हा हे खरं सगळं कळतं तेव्हा रुद्रचं प्रेम बदलणार आहे का, त्याचं प्रेम तिच्याबद्दलचं तसंच राहणार आहे की नाही, हे बघण्यासाठी तुम्ही मालिका बघा, मजा आहे सगळी. <laughs>
बरं, ॲज अ ॲक्टर म्हणून तुम्ही हे ॲक्ट करताय, ॲज अ ऑडियन्स म्हणून तुम्हाला ही सिरियल कशी वाटते?
खूप छान वाटते, कारण जशी कथा पुढे सरकायला पाहिजे, ज्या वेगाने सरकायला पाहिजे त्या वेगाने पुढे कथा सरकते.
हा.
म्हणजे कुठेच रेंगाळली नाही आहे स्टोरी आमची. म्हणजे बरेच दिवस तेच चाललं आहे, त्याच घटना रिपीट होत आहेत असं कुठेच नाही आहे. तर टप्प्या दर टप्प्याला आमची कथा पुढे सरकते आणि त्यामुळेच लोकांना बघण्यात फार मजा येते. तर आणि आम्ही आमचंही प्रामाणिकपणे प्रयत्न राहील की ज्या पद्धतीने आत्तापर्यंत आम्ही मालिका तुमच्यासमोर सादर केली आहे तशीच पुढेही करत राहू. आणि तुम्हाला नक्कीच तुम्ही तुमचे अभिप्राय कमेंटमध्ये, जसं सीमा म्हणाली तसं कमेंटमध्ये तुम्ही तुमचे अभिप्राय जसे आम्हाला देता तसं तुम्हाला जे काही वाटेल ते अभिप्राय आम्हाला नक्की आमच्यापर्यंत पोचवत राहा. आम्ही त्याची नक्की दखल घेऊ.
मला ॲज अन ॲक्टर म्हणून जेन्युइनली आमची जी गोष्ट आहे ना, Savali Hoin Sukhachi ही जी गोष्ट आहे ना, ती गोष्टच खूप आवडते. म्हणजे त्याची जी बांधणी ज्या पद्धतीने केलेली आहे ना या गोष्टीची, ती खरंच खूप छान आहे. म्हणजे कुठेही काही ओढून ताणून काही केलेलं नाही आहे सिरियलमध्ये, किंवा उगाचच काहीतरी पॉलिटिक्स चाललं आहे, काहीतरी किचन पॉलिटिक्स आहे आणि भांडणं वादावाद असलं काही नाही आहे. सो म्हणजे मला ही गोष्ट खरंच खूप आवडते. आणि आम्ही सीन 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 असं करत असतो ना, सो ते जेव्हा एडिट होतं, म्युझिक येतं आणि ते सगळं ओव्हरऑल फीलच वेगळा असतो. सो म्हणून मी स्वतःसुद्धा कितीही उशिरा पॅकअप होऊ देत माझं, 2 वाजता पॅकअप झालं तरी पण मी घरी जाते, फ्रेश होते आणि मी मालिका बघतेच. माझी मालिका 100% बघते, कारण प्रेक्षक म्हणून सुद्धा मी मालिका बघते, म्हणजे काम करत असू नाही. हां, आवडते.
आवडते आमची मालिका.
हो, आवडतेच.
<chuckles>
<chuckles>